Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. मुख्यमंत्र्यांकडून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, वीज बिलाबाबत दिलं महत्त्वाचं आश्वासन. काय म्हणाले जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. राज्यात 16,000 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचे प्रकल्प सुरू केले आहेत. आतापर्यंत 667 मेगावॅट वीज कार्यान्वित झाली आहे. 2026 पर्यंत 16,000 मेगावॅट वीज कार्यान्वित करण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकऱ्यांकडून पुढील 5 वर्ष आपण विजेचे बिल घेणार नाही असा शब्द देत राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आज राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान शेतकऱ्यांना आश्वस्त केलं आहे. तसंच 9 लाख कृषी पंप आज आपल्याकडे उपलब्ध आहेत, मागेल त्याला सौर पंप आम्ही देणार असून 3 महिन्यात जोडणी देऊ. 2030 साली राज्यात 52% ऊर्जा अपारंपरिक स्रोतातील असेल असा दावाही fadnavis यांनी केला आहे. शेतकऱ्यांविषयी पुढे बोलताना devendrafadnavis म्हणाले की राज्यातील सिंचन क्षेत्र वाढवण्यासाठी गेल्या 2.5 वर्षात 167 प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली असून यामुळे 25.61 लक्ष हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे. महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्याचा संकल्प केला असून नदीजोड प्रकल्प, जलयुक्त शिवार योजना आणि जलसिंचन प्रकल्प यासाठी उपयुक्त आहे. वैनगंगा, नळगंगा, नारपार, गिरणा, दमनगंगा, वैतरणा, गोदावरी, दमनगंगा, एकदरे असे नदी जोड प्रकल्प मार्गी लावणार असल्याने विकासाला गती मिळणार आहे. राज्यातील शेतकऱ्याचे जीवनमान उंचावण्यासाठी शेतकऱ्यांच्या पिकाला मुबलक पाणी उपलब्ध व्हावे यासाठी नदीजोड प्रकल्प महत्त्वाचे आहेत. यासाठी राज्य शासनाने जल आराखडा तयार केला आहे. राज्यात बांबू लागवडीला प्रोत्साहन देण्यात येणार असून यामुळे शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, अशी माहितीही मुख्यमंत्री fadnavis यांनी दिली आहे. दरम्यान राज्यातील शेतकरी, युवा वर्ग, ज्येष्ठ नागरिक, वंचित घटकाला दिलेली आश्वासने पूर्ण केली जातील. शासनाच्या सुरू असलेल्या योजना बंद होऊ देणार नाही, असा विश्वास मुख्यमंत्री devendrafadnvis यांनी राज्यातील जनतेला दिला आहे. तसंच राज्यातील लाडक्या बहिणींना त्यांचा डिसेंबर महिन्याचा हप्ता अधिवेशन संपल्यावर देण्यात येईल असं सांगत महाराष्ट्र कालही नंबर 1 होता, आजही नंबर 1 आहे आणि उद्याही नंबर 1च राहील. महाराष्ट्राशी कोणीही स्पर्धा करू शकत नाही असं मुख्यमंत्री विधानसभेतील भाषणादरम्यान म्हणाले आहे. धन्यवाद.